आज खौसावाडी येथे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब इथं आलेले आहेत भेट द्यायला. बरेचसे आदिवासी तसे बसले साहेबांची वाट बघत 4 वाजल्यापासून. साहेब इथं आले, अनेक प्रश्न साहेबांना लोकांनी विचारले, अनेक त्यांच्या समस्या आहेत, रस्ता, पाणी, अनेक समस्या आहेत. साहेब, आपण इथं पाहणी केलीत, काय सांगाल त्याबद्दल?
मी मागच्या आठवड्यामध्ये आमचं जे जिल्हाधिकाऱ्यांचं आदिवासी वाड्यांच्या लोकांच्या सोबत, बंधू भगिनीसोबत हितगुज हा कार्यक्रम आठवड्यातून करत असतो. आठवड्यातून 2 वाड्यांना मी स्वतः ऑनलाईन भेटत असतो आणि त्यांच्या समस्या जाणून घेतो. त्या अनुषंगानं समस्या जाणून घेतल्या होत्या. नंतर मला असं वाटलं की इथल्या समस्या गंभीर आहेत आणि आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि यांचे प्रश्न आपण सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे. आज मी आता पेनवरनं आलो, येताना जर पाहिलं तर जवळपास 2.5-3 किलोमीटरचा रस्ता अतिशय चढ उताराचा आहे, कच्चा आहे, अतिशय अरुंद असा आहे आणि हा रस्ता मंजूर आहे, याचं टेंडर झालेलं आहे, याला निधी उपलब्ध आहे, तरी पण या रस्त्याचं काम काही अजून झालेलं नाही. का होत नाही याचा जरा आम्ही मागमूस घेतला असता असं कळालं की वन विभागाची परवानगीची आवश्यकता आहे. मग आम्ही लगेच वनाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांना सांगितलं की बाबा तुमची काय असेल ती परवानगी लवकर देऊन टाकावी आणि हे काम लवकर चालू केलं पाहिजे. आम्ही PMGSYचे कार्यकारी अभियंता त्यांना सूचना दिलेल्या आहेत की हे काम तातडीने पूर्ण करावं आणि वन विभागाचे अधिकारी आहेत आपले DFO Patil साहेब, त्यांच्याशी बोललो की तुमची जर काही NOC लागणार असेल तर ती आपण लवकरात लवकर द्यावी. गावात आल्यानंतर मला कळालं की इथे गावात पिण्याच्या पाण्यासाठी विहीर आहे, परंतु तिचं कनेक्शन नव्हतं. मग आमच्या ज्या हितगुज कार्यक्रमामध्ये आमच्या लक्षात आलं की कनेक्शन द्यायचं, तर मग त्या दिवशी आम्ही सूचना दिल्या ग्रामसेवकांना आणि हे कनेक्शन दिलं गेलं आणि आज रोजी गावामध्ये चांगलं पिण्यायोग्य पाणी मिळतं आहे. म्हणजे आमच्या हितगुज कार्यक्रमातून ते पेंडिंग असलेलं कनेक्शन दिलं गेलं सोलारचं आणि आज गावामध्ये पाणी आलं आहे, ही एक महत्त्वाची उपलब्धी आहे आणि तेच पाणी मी आज इथे कार्यक्रमात केलेलं आहे. सुंदर, गोड आणि शुद्ध पाणी आहे. गावात आल्यानंतर पाहिलं की आणखी एक विहीर मंजूर आहे, तर ती विहीर आता आपल्याला घ्यायची आहे. तर ती विहीर खोदकाम झालं तर गावामध्ये शेती करण्यासाठी पाणी उपलब्ध होईल. या गावामध्ये रॅडीज इंडियाच्या मार्फत 3000 आंब्याची झाडं लावलेली आहेत. ती आता झाडं 3 वर्षाची झालेली आहेत. अतिशय चांगली झाडाची परिस्थिती आहे, परंतु त्यांना पाणी नाही. तर मग आम्ही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना इथे बोलावलेलं आहे. त्यांना सांगितले की या शेतकऱ्यांना आपल्याला ड्रीप इरिगेशन करता येईल का, ते आंब्याच्या झाडाला चांगला आंबा येईल आणि मग शेतकऱ्यांना आणि आमच्या बांधवांना उत्पादनाचं साधन निर्माण होईल. तर आपण ते प्रयत्न करूया. त्यांची फार्मर प्रोड्युसर कंपनी फॉर्म करता येईल. तसंच या ठिकाणी शेतकरी भाजीपाला करतात, त्यांच्या भाजीपाला नेण्यासाठी आपल्याला त्यांना डोक्यावर घेऊन जावं लागतं. त्याच्यामध्ये सुद्धा आपण त्या ई रिक्षा आपल्या ज्या आहेत त्या ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याकडे मी PDDRD यांना विनंती केली आहे, त्यांच्याकडे 2 ई रिक्षा उपलब्ध आहेत, तर ते आपण या गावाला देऊया आणि त्या एकदा चालू झाल्या की मग आपल्याला त्यांच्या गरजेप्रमाणे जास्त वाढवता येतील. गावामध्ये या पाच वाड्या आहेत. या पाच वाड्यांचा गावठाणाचा प्रश्न आहे. आता आपल्या स्वामित्व योजनेअंतर्गत आपण सगळ्या ज्या ज्या काही म्हणून गावं आहेत, ज्या ज्या वाड्या आहेत, त्या सगळ्यांचा आपण सध्या आता सर्वे करत आहेत आणि ड्रोन सर्वे करून त्यांचा आपण नंतर नकाशे तयार करत आहोत आणि नकाशे तयार करून त्यांना त्यांच्या स्वामित्वाचे प्रमाणपत्र देण्याचं कामकाज चालू आहे. तर बोरगाव हे गाव आम्ही प्राधान्याने घ्यायला सांगितलेलं आहे. मग त्या योजनेमध्ये जे जे काही आपल्याला प्रश्न असतील तर ते प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागतील असं मला वाटतंय. आणि त्यानंतर मग काही उर्वरित राहिले प्रश्न तर आपण त्याच्यावरती विचार करूया. या गावामध्ये आजच आपण रॅलीजमार्फत 12 भगिनींना शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. रॅलीज या गावामध्ये खूप चांगलं काम करत आहे आणि रॅलीच्या या प्रयत्नामुळे आज आमच्या 12 भगिनींना रोजगार मिळालेला आहे. आणि आमच्या मयुरी पाटील आहेत, त्या मॅडमनी त्यांना सर्वांना ट्रेनिंग दिलेली आहे. ही खूप उल्लेखनीय आणि आनंदाची गोष्ट आहे. या गावामध्ये रॅलीच्या मार्फत आणखी काही लागवड करायचा त्यांचा मनोदय आहे. तर मी त्यांना विनंती केली की आपण आता आंब्याचे 3000 झाडं ऑलरेडी लावलेली आहेत, तर आपण आता बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन द्यावं. म्हणजे बांबू हे असं पीक आहे की त्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न गावकऱ्यांना मिळतं आणि एक पहिलं वर्ष त्याला थोडं पाणी लागतं, नंतर त्याला पाणी देण्याची गरज नाही, आपोआप बांबू वाढतो आणि या गावातल्या बांधवांना कायमस्वरूपी एक उत्पन्नाचं आणि त्यांना व्यवसायाचं साधन मिळून जाईल. त्यासाठी आपण या पाचही वाड्यामध्ये बांबू लागवडीला एक प्रोत्साहन देऊया आणि त्यातून त्यांना रोजगार निर्मिती होईल. महिला बचत गटाची पण आपल्याला निर्मिती या ठिकाणी करता येईल, जेणेकरून स्वयंरोजगाराच्या आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्यांना चांगला रस्ता मिळेल, पिण्याचं चांगलं पाणी मिळेल, इथे लाईटची व्यवस्था नीट होईल. या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष देणार आहोत आणि त्याप्रमाणे आपण प्रयत्न करणार आहोत. निश्चितपणानं आज आलो म्हणून मला सगळ्या गोष्टी कळाल्या प्रकर्षाने. प्रत्यक्ष पाहणे आणि ऐकणे यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे आज आलो आणि हे सगळं बघायला मिळालं आणि ज्या पद्धतीनं ज्या आता म्हणजे तन्मयतेने हे काम करावं लागेल, तर त्याच्याबद्दल मी आता विचार करतोय आणि निश्चितपणानं याच्याकडे मी जातीनं लक्ष देईल, वेळोवेळी आढावा घेईल कामाचा. या भागात संतोष ठाकूर आपलं चांगलं काम करतात, आमचे ॲडव्होकेट इंगळे आहेत ते पण चांगलं काम करतात. आदिवासी बांधवांच्या काही समस्या असतील त्यांचे लिगल मॅटर सोडण्यासाठी त्या दोघांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो गावकऱ्यांच्या वतीने. निश्चितपणाने आपण या भागातील आदिवासी बंधू भगिनीसाठी चांगलं काम करायचा प्रयत्न करूया, त्यांचं जीवन कसं सुकर होईल याचा प्रयत्न आपण करूया, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
धन्यवाद. आपल्यासमोर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब होते.